नमस्कार, Shankhanaad News चॅनलच्या वृत्त विश्लेषणाच्या या विशेष कार्यक्रमात मी सुनील कुहीकर आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की येत्या काळात सार्वत्रिक निवडणुका आपल्या देशात होणार आहे. लोकसभेची निवडणूक पुढच्या काळात होणार आहे म्हटल्यानंतर वेगवेगळे राजकीय पक्ष निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी करणं स्वाभाविक आहे. आणि निवडणुकीच्या मैदानात उतरायचं म्हटल्यावर एकमेकांच्या विरुद्ध आरोप करणं, प्रत्यारोप करणं, आरोपांच्या फैरी झाडणं हेही स्वाभाविकच मानलं पाहिजे. पण हे सगळे आरोप प्रत्यारोप एका राजकारणाच्या पातळीवर असतील तर त्याचं एक वेळ समर्थन करता येईल, पण अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीने काही संस्था, काही संघटना, काही राजकीय पक्ष सुद्धा ज्या पद्धतीने केंद्रातलं सरकार अस्थिर करण्यासाठी म्हणून तो त्यांचा एक राजकीय उद्देश असणं स्वाभाविक मानलं तरी त्याच्यासाठीची जी पद्धत अनुसरली जाते आहे ती मात्र कुठेतरी आक्षेपार्ह ठरू लागली आहे. अनेक वादग्रस्त विधानं, अनेक प्रकारची आंदोलनं, अनेक प्रकारच्या मुवमेंट्स या काळामध्ये सुरू झालेल्या आपल्याला दिसतात. या कालपर्व सुरू झाल्या असं नाही, तर जवळपास आता निवडणूक येणार म्हटल्यावर गेल्या काही महिन्यांपासून किंवा आपण एक वर्ष दोन वर्षांपासून म्हणूया की या सगळ्या गतिविधी ज्या आहेत, ही सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आपल्याला दिसतात. तुम्ही अलीकडच्या काळामध्ये अं, द्रमुक पक्षाचं ए राजा यांचं जर एक विधान ऐकलं असेल तर त्याच्यात त्यांनी म्हटलं आहे की भारत हा एक देश कधी नव्हताच, तो एक उपखंड होता वेगवेगळ्या संस्कृती मानणाऱ्या लोकांचा, वेगवेगळ्या भाषांचा, आणि हा उपखंड होता, त्याच्यामुळे हा एक देश कधीच नव्हता. ए राजा यांना आत्ताच असं का वाटावं आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांना हे विधान करण्याची गरज का भासावी, याच्यावरून वाद निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी का करावा, असा जर आपण विचार केला तसं लक्षात येते की किती वेगवेगळ्या पातळींवरनं केंद्रातलं सरकार अस्थिर करण्याच्या दृष्टीने वेगवेगळ्या स्तरावर, वेगवेगळ्या संघटनांच्या पातळीवर, वेगवेगळ्या आंदोलनांच्या माध्यमातून एक मोहीम सुरू झालेली आपल्याला दिसते आहे. ए राजा यांचं विधान गांभीर्याने घेण्याची गरज आहे की नाही असा प्रश्न पडू शकतो, कारण भारत हा जर एक देश नसेल तर मग इतकी वर्ष कोण या देशावर राज्य करत राहिलं? आक्रमक कुठून येत गेले? त्यांनी या देशावर आक्रमण का केली? हा जर एक देश नसेल तर या देशाच्या कुठल्या तरी एका भागावर आक्रमण झालं असतं, कुठल्या तरी एका भाषेच्या लोकांवर अत्याचार झाले असते. पूर्ण एकसंध मिळून या एका परिसरावर जर अधिराज्य घालवण्यासाठी इंग्रजांपासून तर पूर्वीच्या मोगलांपर्यंत सगळे लोक आले असतील तर कुठेतरी हा एकमेकांशी बांधले बांधला गेलेला एक देश होता, एक परिसर होता, हे तर मान्य करावंच लागेल. मुळात हा वादाचा विषय आहे असं जरी मान्य केलं तरी ए राजा यांना याच्यावरून आत्ताच राजकारण करण्याची गरज का वाटावी, हा मात्र महत्वाचा प्रश्न आहे. मागील काही कालावधीतली सगळी आंदोलनं जर आपण बघितली तर विद्यार्थ्यांच्या आंदोलनापासून तर शेतकऱ्यांच्या आंदोलनापर्यंत आणि वेगवेगळ्या मानवाधिकारासाठी म्हणून लढणाऱ्या संघटनांपासून तर कामगार संघटनांपर्यंत या सगळ्यांची आंदोलनं, या सगळ्यांच्या भूमिका, वेगवेगळ्या मागण्यांसाठीचा संघर्ष याच्या मागे कुठेतरी एक छुपी शक्ती तर नाही ना? सरकार अस्थिर करण्यासाठी म्हणून जे षडयंत्र चाललेले आहेत, राजकारण चाललं असेल तर त्याचा एक वेळ आपण ते मान्य करायला हरकत नाही, कारण निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचा अधिकार प्रत्येक राजकीय पक्षाचा आहे आणि निवडणूक जिंकण्यासाठी प्रयत्न करणे हाही प्रत्येक राजकीय पक्षाचा अधिकार आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे. पण निवडणूक जिंकण्यासाठी जे काही डावपेच खेळावे लागतात त्याच्यामध्ये जर कोणी खालचा स्तर गाठत असेल किंवा देशविघातक चळवळीचं समर्थन करायला लागत असेल तर कुठेतरी त्याचा विचार गांभीर्याने होण्याची गरज आहे. अर्बन नक्षलिझमचा विषय तर गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेत आहे. या आंदोलनांमध्ये जे सरकार अस्थिर करण्यासाठी म्हणून पुढाकार घेत आहेत त्या आंदोलनांमध्ये कुठेतरी अर्बन नक्षलिझमच्या चळवळीत सहभागी असलेल्या लोकांचाही त्यांचाही पुढाकार आणि सहभाग असल्याची गोपनीय विभागाची माहिती आहे. म्हणजे आज घडीला आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातले जे लोक आहेत, म्हणजे बुद्धिवादी लोक आहेत, ज्याला इंटेलेक्च्युअल्स असं म्हणतात, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सामाजिक संस्था आहेत, त्याच्यानंतर जनतेच्या हक्कासाठी म्हणून लढण्याच्या नावाखाली ज्या संघटना काम करतात त्या आहेत, विद्यार्थ्यांच्या चळवळी आहेत, शेतकऱ्यांच्या चळवळी आहेत, कामगारांच्या चळवळी आहेत. तर मूळ लढा या सगळ्या क्षेत्रामध्ये जो जो सुरू होता आहे त्याला बगल देत कुठेतरी एक वेगळीच लाईन घेऊन हे लोक काम करतायत आणि त्यातही डाव्या विचारांचे जे लोक आहेत त्यांचा या संदर्भातला जो सहभाग आहे हा अतिशय गंभीर आणि कुठेतरी माओइस्टचं समर्थन करण्याच्या दिशेने प्रवास करायला लागला आहे. ही गुप्तचर विभागाची जी माहिती आहे त्याच त्याची कुठेतरी गंभीर दखल घेण्याची गरज आता निर्माण झालेली आहे. आता एक प्रश्न असाही निर्माण होतो की अलीकडच्या काळामध्ये जी काही आंदोलनं सुरू झाली आहेत, जसं ए राजाच्या विधानाच्या संदर्भात आपल्याला प्रश्न पडतो की हे आताच का घडावं, तसंच अनेक आंदोलनं मागच्या काळामधली जर आपण बघितली अलीकडच्या काळातली, तर ही सगळी आंदोलनं आत्ताच उभी का व्हावी? ऐन निवडणुकीच्या तोंडावर या सगळ्या मागण्यांच्या समस्यांच्या विचारांना आत्ताच हा प्लॅटफॉर्म का प्राप्त व्हावा? अनेक नेते, अनेक नेतृत्व हे आत्ताच कसं अचानक उभं झालं आणि या आंदोलनासाठी पुढाकार घेऊ लागलं, या मागण्यांसाठी पुढे येऊ लागलं, असा प्रश्न पडतो. आता ही जी आंदोलनं सुरू झाली आहेत याला फंडिंग कुठनं येत आहे हाही एक महत्वाचा प्रश्न आहे. तर आता गुप्तचर विभागाची जी माहिती आहे ती याही दृष्टीने अतिशय गंभीर आहे, कारण केंद्रातलं सरकार अस्थिर करण्यासाठी म्हणून जे जे राजकीय पक्ष पुढे येत आहेत त्यातही ज्यांना सत्तेत बसण्याची घाई झाली आहे, किंबहुना मागील अनेक वर्ष सत्तेत राहिल्यानंतर ज्यांना आता सत्तेतून बाहेर राहण्याची वेळ ज्यांच्यावर आली आहे, त्या राजकीय पक्षांनी या सगळ्या संघटनांना, याच्यात अर्बन नक्षलिझम पण आलं की या सगळ्यांना हाताशी धरून एक माओइस्टचं समर्थन करत ही आंदोलनं अधिक बळकट करण्याचं आणि त्याला ताकद देण्याचं काम सुरू केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ही सगळी जी आंदोलनं आहेत, म्हणजे आता नवीन शैक्षणिक धोरणाला विरोध असेल, सी ए ला विरोध असेल, एन आर सी ला विरोध असेल, या सगळ्या गोष्टींवरनं, या सगळ्या मुद्द्यांवरनं आता हळूहळू ही आंदोलनं पुढच्या काळामध्ये अधिक तीव्र झालेली आपल्याला दिसतील. कारण त्याच्या मागे एक शक्ती माणसांची, एक शक्ती विचारांची आणि एक शक्ती पैशाची, अशा पद्धतीने ही आंदोलनं, म्हणजे उद्देश सरकार अस्थिर करण्याचा आहे, मुलामा समाज हिताचा आहे आणि त्याच्या मागे दडलेलं जे षडयंत्र आहे ते राजकारणाचं आहे. त्याच्यामुळे सत्तेच्या सत्तेसाठीच्या राजकारणाकरता या सगळ्या संघटनांना फूस लावण्याचं काम, त्यांना पुढे करण्याचं काम ह्या राजकीय पक्षांच्या पैशाच्या पाठबळावर सुरू आहे. ही जी माहिती गुप्तचर विभागाची आहे ही अत्यंत गंभीर मानली पाहिजे. आणि या सगळ्याच्या मागे म्हणजे वैचारिक दृष्टीने एक गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न हा तर आपल्याला दिसतोच आहे, पण त्याला आता हळूहळू मागण्यांचं, लोकांच्या जनसमस्यांचा आधार घ्यायचा आणि आपला छुपा अजेंडा चालवायचा, अशा पद्धतीने ही आंदोलनं मागच्या काळामध्ये वेगवान आणि गतिशील झालेली आपल्याला दिसत आहेत. या आंदोलनाचं स्वरूप जितकं गंभीर होत जाईल तितका समाजामध्ये एक असंतोष पसरत जाईल. या दृष्टीने या आंदोलनाचं नियोजन होणे हेही तितकंच गंभीर मानलं पाहिजे. कारण समस्या शेतकऱ्यांच्या आहे म्हटल्यावर सर्वसामान्य माणसाला स्वाभाविक असतं की त्याला वाटायला लागतं की शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा विचार विषय असेल तर, तर समस्या सुटल्याच पाहिजे. आणि कोणीही माने की प्रश्न जर आपल्या देशातल्या बळीराजाचा असेल, शेतकऱ्यांचा असेल, आपला पोषण करता येतो, त्याच्या मागण्यांचा विषय असेल, त्याच्या समस्यांचा विषय असेल, तर त्या निकाली काढण्यासाठी सरकारने भूमिका घेतली पाहिजे, पावलं उचलली पाहिजे, असं वाटणं स्वाभाविक असतं. जनमानसात तीच भूमिका असते. पण आता जी आंदोलनं घडवून आणली जात आहेत त्याच्या मागचं राजकारण जर आपण बघितलं तर असं लक्षात येईल की शेतकऱ्यांच्या समस्या हा फक्त नावापुरता एक विषय आहे आणि प्रत्यक्षात अजेंडा कोणाचा तरी वेगळाच आहे आणि ही राबवणारी जी मंडळी आहे ती पुन्हा कोणीतरी वेगळीच आहे. तर विद्यार्थ्यांच्या आंदोलनाचंही तसंच आहे. म्हणजे सध्याचं शैक्षणिक धोरण त्याला विरोध करण्यासाठी किंवा हे धोरण बदललं पाहिजे अशी मागणी करण्यासाठी म्हणून जी मंडळी पुढे येऊन रस्त्यावर येऊन आंदोलनं करतायत त्याच्या मागच्या शक्तीचा जर आपण विचार केला, त्याच्या मागे उभ्या असलेल्या धनशक्तीचा, वैचारिक शक्तीचा जर आपण विचार केला तर कुठेतरी या देशामध्ये या अशा आंदोलनांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या वक्तव्यांच्या माध्यमातून या देशातलं वातावरण निवडणुकीच्या आधी ढवळून काढण्याचा नव्हे तर अस्थिर करण्याचा प्रयत्न या सगळ्या संघटनांच्या माध्यमातून होतो आहे. आणि सत्तेत बसण्यासाठी म्हणून इच्छुक असलेल्या राजकीय पक्षांची शक्ती सर्वार्थाने या आंदोलकांच्या मागे उभी आहे हे प्रकर्षाने जाणवणं हे मला असं वाटतं की या देशाच्या एकूणच ठेवणीसाठी, या देशाच्या एकूणच राजकीय घडीसाठी हे योग्य नाही, याचा कुठेतरी विचार होण्याची गरज आहे असं म्हटलं पाहिजे. नमस्कार.
तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्था, नागपूरमधील सर्वोत्तम फॅशन डिझायनिंग कोर्सेस. तुम्हाला फॅशन डिझायनिंगची आवड आहे का? तुम्हाला स्वतःची फॅशन डिझायनर म्हणून ओळख निर्माण करायची आहे का? तर मग तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या फॅशन डिझायनिंग कोर्सेसमध्ये प्रवेश निश्चित करा. सहा महिने आणि एक वर्षाचा सर्टिफिकेट कोर्स. प्रख्यात फॅशन डिझायनर शुभांगी गोस्वामी यांच्याकडून प्रशिक्षण. नवीनतम फॅशन ट्रेंडचे शिक्षण, व्यवहारिक प्रशिक्षणावर भर. या अभ्यासक्रमात नऊवारी, ब्लाऊजचे प्रकार, one piece, block painting, fabric painting, C A D म्हणजेच digital designing, gents garment, designer ड्रेसचे वेगवेगळे प्रकार, साधा सलवार, पंजाबी ड्रेस आणि ड्रेपिंग. प्रवेश फी सहा महिने अभ्यासक्रमाकरिता सात हजार आणि एक वर्षाच्या अभ्यासक्रमाकरिता पंधरा हजार. आजच संपर्क साधा आणि आपले नाव नोंदवा. तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्था, धन्वंतरी नगर, वंजारी भवनाच्या मागे, उमरेड रोड, नागपूर.